हॅलो, दिवसाची सुरुवात सकाळपासून नाही तर रात्रीच्या अडीच वाजल्यापासून होते. रात्री अडीच वाजता सचिनला खूप भूक लागली होती म्हणून आम्ही अडीच वाजता मसालेभात शिजवून खाल्ला होता. त्यानंतर सकाळी उठायला थोडासा उशीरच झाला. मग सकाळी नाश्त्यामध्ये मस्त असं शेवयाचं उपीट बनवलं होतं. नो नजर प्लीज, उपीट खूपच सुंदर झालं होतं आणि त्यासोबत तोंडीला चिप्स होतेच. बाहेर बघितलं तर अजिबातही पाऊस झाला नव्हता. हे झाड बघा किती कोमेजल्यासारखं झालं होतं. त्याला पाणी घातलं आणि तोपर्यंत सचिनचा फोन आला की मला सोयाबीनचाच भात खायचा आहे. सोयाबीनचा भात आमच्याकडे इतक्या वेळा बनतो ना की खरंच घरातले सगळे सोयाबीन संपले होते. त्यानंतर एवढं वातावरण झालं होतं तरी मी चालत दुकानामध्ये गेले, पण मला एकही दुकान उघडं सापडलं नाही. मग गपचूपपणे घरी यायला निघाले आणि येताना सुंदर अशी फुलं दिसली म्हणून एक छोटीशी क्लिप घेतली. आणि बघा घरी पोचेपर्यंत बारीक बारीक पाऊस चालूच झाला आणि मी थोडीशी का होईना भिजतच घरी आले. व्हिडिओमध्ये जास्त पाऊस दिसत नाही आहे कारण दारामध्ये भरपूर असे झाडं आहेत, त्यामुळे पाऊस पडलेला एवढा दिसत नाही, पण मी चांगलेच भिजत घरी आले होते. घरी आल्यानंतर बघितलं तर बघा मगाशी एवढं कोमेजलेलं झाड पाऊस पडायला सुरू झाल्यावरती किती सुंदर वाऱ्याने हलत होतं आणि एकदम टवटवीत झालं होतं. सोयाबीन तर काही मिळाले नाहीत म्हणून डाल फ्राय आणि भात बनवला, त्यासोबत तोंडीला पापड तर होतेच. आणि त्यानंतर मस्त असं माझ्या माहेरच्या अंगणातला आंबा खाल्ला आणि आंबा खाल्ल्यानंतर मला एवढी झोप आली की मी झोपून गेले. आठ साडेआठपर्यंत मला रात्रीच्या जागच आली नाही, त्यामुळे नंतर काही शूटच केलं नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.